नमस्कार, मी लतिका, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या छान अशा मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत. तर आज आपण आहे ना अगदी वेगळी reciepe पाहणार आहोत आणि ही reciepe आहे ना ती फक्त आमच्याकडच्याच भागामध्ये बनवली जाते. तर आज आपण आहे ना तुरमुडेवाल्याच्या शेंगांची भाजी बनवणार आहोत. तर तुम्हाला नावसुद्धा वेगळं वाटलं असेल, पण नाव फक्त वेगळं आहे. त्या शेंगा सगळीकडे म्हणजे मिळतात, म्हणजे आपण पाहिले आहेत त्या शेंगा. तर त्या शेंगांना आपण हे पहा, ह्या अशा पद्धतीच्या शेंगा आहेत. तर या शेंगांना आपण पावटा म्हणतो. तर पावट्याच्या शेंगा बोललं जातं. तर या पावट्याच्या शेंगांची आमटी बनवली जाते किंवा पावटे भात सुद्धा बनवला जातो. पण आमच्या इकडे या शेंगांना आहे ना तुरमुड्याच्या शेंगा असं बोललं जातं. तर खूप छान reciepe आहे. तर ही जी भाजी आहे ना, तर आपण सर्रास पावट्याच्या शेंगांची भाजी जी कशी बनवतो, तर त्याच्या आतमधले जे दाणे आहेत त्याची भाजी बनवली जाते किंवा पातळ रस्सा वगैरे बनवतो किंवा पावटे भात बनवतो. तर आमच्या इकडे ना ही जी भाजी आहे ना, तर ही सालीसकट भाजी बनवली जाते. तर खूप छान लागते, अगदी वेगळी आहे ही भाजी आणि तुम्ही खरंच एकदा नक्की ट्राय करा. मी तुम्हाला तुमच्याशी शेअर करते की ही भाजी कशी बनवली जाते, कारण भाजी बनवायची पद्धतसुद्धा खूप वेगळी आहे. तर तुम्ही खरंच अगदी एकदा नक्की ट्राय करा या भाजीचा. तर चला आपण reciepeला सुरुवात करूया. तर पहिल्यांदा आपल्याला या शेंगा सोलून घ्याव्या लागतील, कारण आपल्याला ही जी शेंग आहे ती सालीसकट बनवायची आहे. तर ही शेंग आहे ना ती सोलताना कशी सोलायची, तर अशा पद्धतीने हे पहा, आपण ही शेंग घेतल्यावर आपण याचं जे कडेच आहे ते काढतो आणि हे पहा, हे अशा पद्धतीने ही शेंग सोलायची आहे आणि त्याचे दोन भाग करायचे आहेत. तर हे पहा, तर अशा पद्धतीने ही शेंग सोलायची आहे. त्याचे दाणे पण घ्यायचे आहेत आणि आपल्याला त्याची साल पण घ्यायची आहे. तर ही साली सकट भाजी बनवली जाते, खूप छान लागते. तर चला मी आता हे सगळ्या शेंगा सोलून घेते आणि मग तुम्हाला दाखवते.
तर आता इथं आहे ना मी सगळी शेंग सोलून घेतलेली आहे बघा. साली वेगळी आणि जे दाणे आहेत ते वेगळे करून घेतले आहेत आणि एका शेंगाचे दोन भाग करायचे जेणेकरून ती पटकन शिजली जाते. तर चला आता आपण शिजत घालूया.
तुरमुडेवालाच्या शेंगांची भाजी बनवण्यासाठी आहे ना आपल्याला इथं हिरव्या मिरच्या, लसूण घ्यायचा आहे, थोडीशी कोथिंबीर घेतली आहे, थोडं मोठं मीठ घेतले आणि हे कारळ घेतलेले आहेत. याला आमच्या इकडं सोरटं पण म्हणतात आणि खुरासणं पण बोललं जातं. तर आणि थोडंसं खोबरं घ्यायचं. खोबरं जे आहे ते थोडं कमी प्रमाणात घ्यायचं, कारण आपल्याला आहे ना या भाजीला खोबरं फक्त तुपाट वास येण्यासाठीच फक्त आपण याचा वापर करणार आहोत.
तर आता आहे ना, मी शेंगा स्वच्छ धुतल्या आणि चुलीवरती मी शिजत घातलेल्या आहेत. तर बघू शकता तुम्ही, हे बघा. तर बऱ्यापैकी शिजत आलेल्या आहेत त्या. हे बघा, तर अशा पद्धतीने मऊसूद अशा शिजतात त्या. अजून थोडे शिजल्या म्हणजे आपण त्याची मस्तपैकी भाजी बनवूया.
चला तर आता चुलीवरती आहे ना कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. तर आता चूल पण छान पेटलेली आणि आता कढईमध्ये मी 1-2 चमचे आहे ना तेल टाकते. तर तेल छान तापलं ना की मग आपल्याला त्याच्यामध्ये हळद टाकायची आहे. तर चुलीवरती आहे ना स्वयंपाक करायचं म्हटलं ना तर स्वयंपाक करायला पण वेळ लागत नाही आणि चुलीला जर जाळ चांगला असेल ना तर गॅसपेक्षा चुलीवरती स्वयंपाक करायला पटकन आवरतो. तर आता जो काही मी वाटलेला मसाला आहे तर तो पण तेलामध्ये छान असा परतून घ्यायचा आणि जेवढा परतल तेवढी आपली भाजी छान चविष्ट होते. आणि कढीपत्ता पण टाकलेला आहे, 2-3 पानं याच्यामध्ये मी टाकली, 2-4 पानं टाकलेली आहेत. तर छान असं आता हे तेल सुटेपर्यंत तांबूस रंग येईपर्यंत आहे ना आपल्याला हा मसाला छान असा भाजून घ्यायचा आहे.
तर 1-2 मिनटात आहे ना मसाला छान असा भाजून होतो. आणि तुम्ही बघू शकता बघा तेल पण सेपरेट झालेलं आहे. तेल सेपरेट झालं मसाल्यातले की आपला मसाला बऱ्यापैकी छान असा परतून होतो. तर आता आपल्याला याच्यामध्ये ना जे मी काय शिजवून घेतलेली जी शेंग आहे तुरमुड्या वालाची, तर ती आता आपल्याला त्याच्यामध्ये टाकायची आहे. तर ही भाजी तुम्ही आवर्जून करा, तर खूप छान होते ही भाजी. आणि वर्षातून आपल्याला एकदाच खायला मिळतात तुरमड्यावालाच्या शेंगा, पावटा वगैरे ह्या ज्या भाज्या आहेत त्या आपल्याला हिवाळ्यामध्येच खायला मिळतात. तर नक्की तुम्ही अशा पद्धतीने आवर्जून ही शेंग करा, तर खूप छान लागते. आणि सालीमध्ये तर खूप सारी जीवनसत्वे असतात आणि आपण साल काढून टाकतो, पण तुम्ही एकदा नक्की या अशा पद्धतीने आहे ना सालीसकट भाजी करून बघा, खूप छान लागते. तर आता मी चवीपुरतं याच्यामध्ये मीठ टाकलेलं आहे आणि थोडंसं 1-2 मिनटं आपल्याला मसाला थोडाफार शिजेपर्यंत आपल्याला आता हे शिजवून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर आपली भाजी तयार होते. तर पटकन तयार होणारी ही भाजी आहे. तर आमच्या इकडे ना अशा पद्धतीच्या भाज्या बनवल्या जातात कारळामध्ये, म्हणजे सोरटं घालून भाज्या आमच्याकडे बनवल्या जातात, काळ्या मसाल्यामध्ये सुद्धा भाज्या बनवल्या जातात. तर आता बघा ही छान अशी शिजलेली आहे आणि तुम्ही बघू शकता खूप छान दिसते ही भाजी आणि चवीला पण खूप छान लागते. तर मला तर खूप आवडते ही भाजी, म्हणून मी तुम्हाला आवर्जून या भाजीचा व्हिडिओ तुमच्याशी शेअर करत आहे. तर व्हिडिओ माझा आवडल्यास तुम्ही नक्की शेअर करा आणि लाईक पण करायला विसरू नका.
तर या सगळ्यांनी चुलीवरची गरमागरम बाजरीची भाकरी खायला आणि त्याच्यासोबत आमच्या कार्तिकची आवडती भाजी कांद्याची पात आणि तुरमुड्यावालाच्या शेंगांची भाजी. तर या सगळेजण जेवायला.